महाराष्ट्र, मी हरेश अंकुश इंगळे. आज मी शेनाळे तलाव म्हणजेच काळा तलाव इथे आलो आहे. या तलावाचे वैशिष्ट्य हे प्राचीन काली आहे. इंग्रजांच्या पूर्वी हा तलाव होता आणि ह्या तलावाचं असं वैशिष्ट्य आहे की ह्या तलावापासून अख्ख्या कल्याणला पाणी पुरवठा व्हायचा. आज या कल्याणची शोभा आहे काळा तलाव आणि याचा इतिहासात नोंद आहे. आज ह्या कल्याणमध्ये ह्योच एक पट्टा असा आहे आणि हेच एक असं तलाव आहे जिथं मुबलक जागा आहे आणि खूप मोठा तलाव आहे. आणि ही कल्याणची एक प्रकारे स्मार्ट सिटीच्या अंतर्गत इथं डेव्हलपमेंट केला गेलेला आहे. खूप चांगलं आहे. खूप इथं कल्याण हा गजबजलेला शहर आहे आणि ह्या कल्याणमध्ये जे लोक येतात संध्याकाळच्या विसावायला, आपला ताण दूर करायला किंवा विरंगुळासाठी किंवा फेरफटका किंवा जॉगिंग करतात. आज या कल्याणची परिस्थिती बघितली तर एकदम दाटीवाटीचं शहर आहे आणि या कल्याणमध्ये चालायला फुटपाथ नाही. आणि वरतून असं कल्याणची परिस्थिती आहे की लोकांना खूप त्रास असल्या कारणाने लोक आज बघितलं तर या महापालिकेने आम्हाला काय नाही दिलंय. या महापालिकेने असे ठेकेदारांना हे असं कॅन्टीना देऊन ह्या तलावाची कुठं ना कुठं शोभा कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज कल्याणला बघितलं चालायला रस्ता नाही, फुटपाथ अतिक्रमण, रस्ते अतिक्रमण. शिवाजी चौक बघितला तर दाटीवाटीचं क्षेत्र आहे, तिथं रस्त्यावर लोक बसल्यात. जर महापालिकेला पैसा कमवायचा आहे त्यांना, मला माहिती आहे की महापालिका हा विकास, आर्थिक विकास आणि सामाजिक न्यायासाठी असते, परंतु न्याय हा जनतेच्या बाजूने असावा. जनतेला अपेक्षा काय आहे? आज बघितलं तर हे टेंडर देऊन एका ठेकेदाराचं भलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे महापालिकेने. मी आयुक्ताला बोलतो की महापालिकेत आर्थिक विकास झालाच पाहिजे, परंतु होताना तो कुठं व्हावा, कसा व्हावा आणि का व्हावा हा प्रश्न गंभीर आहे. आज लोकांच्या प्रतिक्रिया, ह्या कॅन्टीन अशा उभारल्या जातात, या कॅन्टीनमुळे ह्या तलावाची शोभा कुठं ना कुठं ढासळणार आहे. जर महापालिकेला खरंच पैसा पाहिजे तर इथं येणारे लाखो लोक दिवसाला इथं येतात. आपला एक सुंदर शहर आहे, खूप सुंदर इथं वातावरण आहे, हे पाहण्यासाठी फेरफटका करायला. तर ओ दादा, हे बनतंय, याला काय तुमचं म्हणणं आहे? हे योग्य आहे का अयोग्य आहे? बोलणार योग्य ना? बोला समोर येऊन. तुमच्यासाठी, तुम्ही इथं राहताय, तुमच्या अपेक्षा आहे काय महापालिकेकडून? महापालिका आपल्यासाठी बनतीये. आज तुमचं म्हणणं आहे, लोकांचा ह्याला विरोध आहे की मान्यता आहे?
नाही, विरोधच आहे, पण त्याला जनतेचे मत न घेता ते जनतेच्या ह्याच्यावर ते लादत जातात. हा?
हा, आज
आणि हे काल तलावचं जे शुभ सुंदर हे, तर हे कॅन्टीन वगैरे हे देऊन विकृत केले जातात त्यांनी.
युवा पिढी इकडे या. तुम्ही इथं आलात फेरफटक्याला, तुमचं म्हणणं काय आहे? ह्या कल्याण शहरात कॅन्टीनची गरज आहे फेरफटक्यासाठी, हे खाऊन इथेच कचरा.
लोक हेच खाऊन इथंच.
नागरिक असून तुमच्याशी लक्षात घेणारी बाब बोलत आहे. सगळ्यांना नम्र विनंती आहे की ही जी काही एकमेव जागा आहे जी आमच्यासारख्या सिनियर सिटीजन्ससाठी आनंद देणारी, व्यायामसाठी व स्वच्छ अशी जागा, फ्रेश एअर मिळणारी आहे, त्याला तुम्ही वाटेल तिथे खर्च करू नका आणि त्याला स्वच्छ ठेवण्याची आमची प्लीज प्लीज विनंती आहे. म्हणून कुठलाही दुसरा व्यवसाय वृत्ती ह्याला दाखवू नका. आणि ही एकमेव जागा आहे जी आम्हाला थोडाफार काय जिव्हाळा देते, आनंद देते. आमचं जे काही रिटायरमेंटची जी काही स्वप्न आहेत ते इथे येऊन आमची मित्रमंडळी बसून हसून खेळून आपले सगळे दुःख विसरून आनंद व्यक्त करते. तर त्याला त्यात तुम्ही तो हे करू नका, काय बाधा आणू नका. ते स्वच्छ असणं पहिली गरज आहे आमची आणि त्याला तुम्ही घोंगाटमध्ये पसरू नका आणि व्यायात गोष्टीला अर्थ देऊ नका, अशी हीच एक नम्र विनंती आहे. आणि ही माझी प्रबळ इच्छा आहे की तुम्ही याचं खूप लक्ष देऊन नोंद घ्याल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय.
जय.
जे ही तलावाच्या बाजूला जी कॅन्टीन होते, या कॅन्टीनमुळे किती दुष्परिणाम होतात हे ते आपल्याला सांगणार आहेत.
माझं म्हणणं असं आहे की कॅन्टीनची गरजच काय आहे? आपण ते कशासाठी येतो? थोडा शांतीसाठी, थोडा निसर्गाचा आनंद घेण्यासाठी. ती कॅन्टीन वगैरे ना टाकायची असेल तर बाहेर टाका ना. ती कॅन्टीन वगैरे बनवून काय आहे, तिथे कचरा होणार, डबल ते प्रदूषण होणार, उंदरे येणार, रोगराई होणार. कॅन्टीन टाकायची आहे तर बाहेर टाका, आतमध्ये काय गरज आहे? तशी पण आतापर्यंत कोणाला कॅन्टीनची गरज पडली नाहीये.
पडले, बरोबर.
जे पण आहेत ते खाऊन पिऊन बाहेरूनच येतात, इथे गरज काय आहे टाकायची? तर दुसरा प्रश्न असा झाला की आता हा तलाव काही वर्षापूर्वीचा आहे, प्राचीन तलाव आहे.
प्राचीन तलाव आहे हा.
तेव्हापासून आजपर्यंत कोणी अशी विचारलं नाही का इथं आम्हाला कॅन्टीन पाहिजे. पहिला जनतेला विचारायला पाहिजे ना कॅन्टीनची गरज आहे की नाही, आवश्यकता आहे की नाही. हा केडीएमसीचा प्रस्ताव आहे, तो ठेकेदार त्याच्या फायद्यासाठीच टाकतोय कॅन्टीन. याच्यामध्ये कोणाचा फायदा आहे जास्त? ठेकेदाराचा. इकडे टाकणार, इथे आता हा तलाव आहे, तलावामध्ये 4-5 ठिकाणी कॅन्टीन टाकणार, एका ठिकाणी नाही टाकणार. आणि ते कॅन्टीनवाला पण कोण असेल, बाहेरचाच असेल, ते कमवणार, ते करणार, त्यांच्या फायद्यासाठी हे लोक इथे जो पण आहे आपला प्रदूषण आहे तो त्यांच्यामुळे इथे होणार आहे. आता कसं व्यवस्थित वाटतं जरा, आम्ही पण येतो फिरण्यासाठी, तो जरा शांत वाटतं, जरा पाणी पण स्वच्छ असतो म्हणून येतो.
हा,
आता या कालामध्ये कुठे पाणी स्वच्छ भेटणार आहे? जर हे झालं तर ते काय भले लोक कचरकुंडी ठेवणार, पण काही लोक असे येणार ना का कचरा हा त्याच्या पाण्यामध्ये टाकणार, मग त्याच्यामुळे रोगराई होणार आहे.
नाही नाही
बस माझं मत हेच आहे की.
धन्यवाद कपिल.
करणारे शहराची विद्रुपीकरण करणे तर
तिथं टाकणार करून आज शिकलेली पिढी पण खाती आणि तिथं टाकते.
हा, आज जागेजागी घाण आहे आणि अतिक्रमण एवढं झालंय त्या परप्रांतांनी.
आजच्या पिढीवर संस्कार नाही, आजच्या पिढीला संस्कार नाही. तुम्ही हे हो बी हो हे अहो खाऊन ते डिश तिथं टाकलेले असतात. मग तुमच्या शिक्षणाचा उपयोग काय?
आज आहे ना एका ठेकेदाराला हे कॅन्टीन दिल्या जातात तिथं टाकून, तर या शहराचं ह्या वस्तूचं विद्रुपीकरण केलं. हे ऐतिहासिक शहर आहे, तर हे झालं पाहिजे का? आज खायला जागा तर खूप आहे, आज जागोजागी ठेले, मग ठेले टाकून काय सिद्ध करणार?
भरपूर <laughs>
महापालिकेला पैसा पाहिजे तर घ्यावा महापालिकेने बाहेरून कमवून, पण याचं विद्रुपीकरण करू नये ही जनतेची अपेक्षा आहे. थांबा वरिष्ठ काका आज
जनतेचा विकासाचा पैसा सगळा भ्रष्टाचारात जातो.
हा
ते
नाही, एक कॅन्टीनची गरज आहे
हा नाही, कॅन्टीन टाकली
नाही,
काय?
जेवायचं.
त्याच्यामुळे त्याला इथे एवढ्या रनिंग करतात त्याला त्रास होईल.
हो
ओके,
आणि दुसरं काय, इथे खातीरवरनं कचरा पडतो,
हो,
हा,
त्यांच्या झाडावरनं हे पुढे शेड अजून वाढवला पाहिजे, पण त्रास होईल लोकांना एवढं.
हे कॅन्टीन नको आहे आपल्याला.
हा, ते त्रास होईल लोकांना.
हा, पण हे कॅन्टीन नसावं, कारण हे शहर सुंदर आहे आणि या शहरात जे काला तलाव आहे हे ऐतिहासिक शहर आहे आणि ऐतिहासिक वस्तू आहे आपल्याला हे तलाव.
हा, हो. आता
ते याच्यात हे अशा कॅन्टीन जागोजागी टाकले तर घाणच होईल.
बाहेरच्या साईडला कॅन्टीन आणि तिथे 11 वाजता बंद करतात, तर 11 वाजता येऊन देणार का पब्लिकला नंतर?
आणि बाहेर द्या जागा, तुमचं म्हणणं एवढंच आहे की बाहेर जागा दिली पाहिजे. आणि मग कॅन्टीन काय कामाची आहे?
ते
म्हणजे असं आहे लोकांचं मत की कॅन्टीन टाकली ही ठेकेदाराला फक्त त्याचं खुश करण्यासाठी किंवा ठेकेदाराच्या याच्या खाली दबावाखाली.
कोण आहे ठेकेदार
महापालिकेने लोकांचे मत इथं विचारलेले नाहीत, लोकांना कोणताही अधिकारी इथं विचारायला आला नाही की टेंडर आम्ही इश्यू करतोय जनसामान्यांसाठी योग्य आहे का अयोग्य आहे. कारण समाजापासून न्यायपालिका, कार्यकारिणी व संसद समाज आहे म्हणून हे सर्व चाललंय.
इथे?
नाही तर महापालिकेचं काही वास्ता नाही, आमच्याकडून टॅक्स घेते, परंतु टॅक्स घेताना समाजाला बी देणं आहे त्यांचं काय महापालिकेचं. आज वयस्कर लोक येतात बसतात आणि इथं जे कॅन्टीन टाकून हे घाणीचं साम्राज्य करणार, उंदरं येणार, घुशी येणार आणि इथं विद्रुपीकरण येणार, ते कुठे ना कुठे गाळबोट लावण्याचा प्रयत्न केला जातोय महापालिकेकडून. आमची विनंती आहे नगरसेवक, महापौर, आमदार, खासदार, स्थानिकांना की हे टेंडर तात्काळ थांबवावं. लोकांचा प्रतिसाद नाहीये, लोक याला विरोध करणार आणि लोकांच्या मताने हे व्हावं ही अशी अपेक्षा आहे लोकांची.
लोकांचं मत घ्यावं ना, लोकांचं मत घ्यावे.
का आम्हाला विचारा का कॅन्टीन पाहिजे की नाही. आज खायला काय कमी नाही आणि आयुष्यभर खात आलोय. आणि आज बघितलं तर तुम्ही टॅक्स वसूल करायचा, पैसा कमायचा महापालिकेला, तर महापालिकेने बाहेर जे ठेले लागतात परप्रांतांचे त्यांना अधिकृत करून पैसे घ्यावे, कारण ते बेशिस्त तुमचे अधिकारी पैसा उकळून हप्तेबाज करून ते ठेले चालू आहे. अख्ख्या कल्याणला विद्रुपीकरण ठेवलंय ऐतिहासिक शहराला. तर आमचं म्हणणं आहे कॅन्टीनचा विरोध आहे, सर्वसामान्यांना हे कॅन्टीन होऊ नये हीच अपेक्षा.
अहो, सगळ्यांना.
कॅन्टीनची काय तशी गरज नाही.
बघा, हे वयस्कर हे आपले काका आहे, रोजचे येतात आणि आम्ही आणि इतकं चांगलं का मन प्रसन्न होतं या जागेत. तर प्रत्येकाचं मत आहे की ही कॅन्टीनची आम्हाला काही आवश्यकता नाहीये. ही कॅन्टीन एक फक्त ठेकेदारासाठी बनवलेली आहे किंवा इथं घाणीचं साम्राज्य करण्यासाठी. ऐतिहासिक तलाव आहे, याच्यातून अख्ख्या कल्याणला पाणी पुरवठा व्हायचा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात. मग आज ह्या सुंदर असं प्लेस आहे आणि खूप चांगलं वातावरण आहे, तर याचं विद्रुपीकरण होऊ नये हीच अपेक्षा. महापालिका आयुक्तांनी याची नोंद घ्यावी. संबंधित सामाजिक कार्यकर्त्यांनी, संस्थांनी, जे रोजचे येतात, डॉक्टर, वकील, ज्यांनी पण सर्वांनी याची नोंद घ्यावी. कॅन्टीन होऊ नये हीच अपेक्षा आहे आणि या काला तलावाला सुंदर शेनाळे तलावाचं सुशोभे सुंदरता कायम राखावी हीच विनंती. जय भीम, जय महाराष्ट्र. मी आपला कल्याण.